मनोज जरांगे पाटील यांचा ताफा मुंबईत झाला दाखल. मुंबईच्या रस्त्यावरती एक लाखापेक्षा जास्त वाहने झालीत दाखल. आज गुरुवार अठ्ठावीस ऑगस्ट रोजी माहिती देण्यात आली की मनोज जरांगे पाटील हे आंदोलनाच्या अनुषंगाने मुंबईमध्ये दाखल झाले असून त्यांचे कार्यकर्त्यांच्या एक लाखापेक्षा जास्त वाहने मुंबईच्या रस्त्यावरती धावू लागले आहे. अचानकपणे एक लाखापेक्षा जास्त वाहने मुंबईत दाखल झाल्याने मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झाल्याचे चित्र मुंबई हायवेवरती दिसून आले आहे. रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास मनोज जरांगे पाटील यांचा ताफा चाकण क्रॉस करून गेला होता. सदरील मुंबईमध्ये एक लाखापेक्षा जास्त वाहने दाखल झाल्याने मुंबईची ट्रॅफिक पूर्णपणे जाम झाल्याचे चित्र आज रोजी दिसून आले आहे. अशी माहिती आज रोजी देण्यात आली आहे.
बा- थोडे बाजूला बाजूला.